ए थांब थांब, असता नाही आधीपासून बघ.
नमस्कार मित्रांनो, मी विराज स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही खुबे जमवायला चाललो आहे, तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. आणि पाऊस पण खूप आहे. माझ्यासोबत भाऊजी आहेत, पप्पा आहेत, पप्पा पुढे गेले. तर मी इथं चाललो आहे खुबे जमवायला. मागं बोललेलो लवकरच व्हिडिओ येईल ही पण. तर आता बघा, आता डायरेक्ट तिकडे गेल्यावर भेटू. चला, फायनली आता लोकेशनवर आलो आहे. आता इथून पूर्ण हा कातल चढून वर जायचं आहे. चढायचा प्रयत्न चालू आहे आणि चढलेत वर. आपण पण वर जाऊ, वरती जाऊन भेटू. हॅलो, पूर्ण आता खालून वर आलो. जाम वेळा पडलो पण चढलो वर. हा पूर्ण कडा आहे वरपर्यंत, तर वर चढत जायचं आहे, अजून वर चढायचं आहे. वर जाऊन भेटू डायरेक्ट. फायनली वर पोचलोय, आता आलोय. एवढा कडा चढून आलो वरतून, खालून वर, तिथून वरती चढून आलो, तर आलोय. तर जाम भार आलेत खुबे, कातलावर दिसणार नाही पण दाखवतो.
असं मीठ धरायचं वाटायचं.
पूर्ण आलेत भार. ह्यांचं एक वैशिष्ट्य आहे, जे 4 वाजल्याच्या नंतर हे बाहेर येतात. तर दिसत आहेत तुम्हाला, जाम आलेत बाहेर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मजा येणार आहे. हे बघा, इथे पुढं पण आहेत, चमकताना दिसतात ते सर्व तेच आहेत. अजून पुढपर्यंत आहेत, खूप लांबपर्यंत आहेत. तर ते जमवायचं काम चालू आहे खाली माझ्या मागं, तर जमवत आहेत. तर जमवायचं काम सध्या चालू आहे. तर मागे एकदा तुम्हाला बोललेलो ह्याची पण व्हिडिओ येईल, तर आता येते व्हिडिओ बघा. आपण ज्या नदीला खेकडे पकडायला आलो तिथूनच सरळ वर आलो इकडे, तर तिथेच आहेत हे. समोरचा व्ह्यू दाखवतो, कॅमेऱ्यातून चांगला नाही दिसणार पण इकडून मस्त दिसतोय, एन्जॉय करा. तर इथून पुढं चालत जायचं पूर्ण, पुढं पण असतील लय. तर बघा तिकडे खेकडे येऊन पकडायला येतात माणसं, पण आम्ही आलो नाही अजूनपर्यंत. तर आम्ही आज आलोय. मला पण ही लोकेशन माहीत नव्हती, पप्पा घेऊन आले तिकडे. फायनली वर कड्यावर आलोय दुसऱ्या. तिकडे खुबे असतात मोठे मोठे, पण आज काय झालं काय माहीत नाही, छोटे छोटेच आहेत. बघू शकता तुम्ही इथे पुढे खूप छोटे आहेत, म्हणून आपण हे घेणार नाहीत, त्यांना सोडून देऊ, मोठे होतील ते पण. वरती आलो, जमवायचं काम चालू आहे. थोडेसेच भेटलेत, पिशवीत आहेत. इकडे पण आहेत थोडेफार. तर आता जमवू आम्ही ते. वरती आज जाणार नाही आम्ही, खालीच जाऊ. वरती पूर्ण रस्ता बंद झाला आहे. आता आपण डबल खाली चाललो आहे, तर डबल एवढा उतरून खाली जायचं आहे. चढताना काय वाटलं नाही आता, तर खाली जाताना भीती वाटेल, कारण पाय सरकत आहेत, माती पूर्ण ओली झाली. तर आता खाली जाऊ नदीवर डबल. बघा किती मेहनत आहे खाली जायला पण. इकडे पूर्ण जाली आहेत वर, डोक्याला लागतात, बसून बसून जायला लागतोय. तर पुढे जात आहेत माझ्या भाऊजी, त्यांच्या मागून जातो मी पण. जाम मेहनत आहे, पूर्ण असे उभे उभे दगड आहेत, पडलो तर दगडावर आपणाची भीती आहे. पप्पा पोचले पण खाली, त्यांना एक्सपिरियन्स आहे म्हणून ते लगेच लगेच उतरले खाली. आपल्याला काय अनुभव नाही काय नाही याचा, तर आपण वरच आहो. मी सगळ्यात मागं आहे, बाकी सर्व मगाच्या लोकेशनवर आलो आहे, लोकेशनवर तर खाली चाललो आहे नदीत. तर आता इथं खरी तारेवरची कसरत आहे, कारण डबल खाली जायचं आहे, डबल इथं माती आहे, पाय सरकत आहेत, त्याच्यामुळे हळूहळू जायला लागेल, सरळ खाली जायचं आहे. तर पाऊस पण कमी झाला आहे, तर एवढा पूर्ण खाली जायचं सरळ खाली. जर इथून पाय सरकला तर डायरेक्ट खाली, त्यामुळे इकडून जायला लागतोय हळूहळू पूर्ण. तर आपण पण हळूहळू जाऊया पुढं. इकडून बघा पूर्ण खाली आहे, पूर्ण उभाच आहे. हा कडा वरती चढून गेलेलो आपण, तर पूर्ण सर्व डबल खाली उतरायचं आहे. पप्पा गेले पण खाली. मोठा कडा, व्हिडिओ भलेही छोटा दिसत असेल पण रिअलमध्ये खूप मोठा आहे. तर परवाच्या जागेवर आलो आहे. परवाची व्हिडिओ बघितली असेल तुम्ही, अक्षयदा वगैरे सर्व होते, पण तेव्हा पण आम्ही खूपच जमवले थोडे अक्षयदाने वगैरे. तर माझ्यासमोर बघताय ही जी शेवाल आहे त्याच्यावरून पाय सरकतात, म्हणून खाली बघून चालायला लागतोय. पप्पा पुढे गेलेत, ते पण जमवत आहेत. तर ही शेवाल आहे ती, तर हिच्यावरून पाय सरकतो म्हणून हळूहळू चालायचं हिच्यावरून कधी. आता इकडे पुढे बघू नदीला थोडेसे भेटले तर. तर आता वरती आलो आहे आपण, ज्या दिवशी खेकड्यांना आलेलो ना तिकडेच आलो वरती. तर आता आम्ही चाललोय वर. जर ते नाही भेटले खुबे तर काय आज आपली माझ्या आंघोळी करू नदीत. तर पुढे गेले, चालताना हळूहळू चालायला लागतोय, दगड पायाखाली येतात आणि पडायला होतं. तर आता इथून व्ह्यू एन्जॉय करा फक्त.
तर खुबे काय भेटले नाही. आता ह्या लोकेशनवर आलो आहे, आता आंघोळीच करूया. चला. माझ्या मागे बघताय, याला गवल्याचं ढव म्हणतात, का माहीत नाही पण म्हणतात. मागे आम्ही आलेलो, व्हिडिओ बघितले असेल खेकड्यांची, पण हा काय आम्ही दाखवू शकलो नाही व्ह्यू तुम्हाला. आणि त्यावेळी आम्हाला आंघोळी पण करायला नाही भेटली नाही, आम्हाला माहीत नव्हतं खोल आहे की नाही. आज पप्पा आले म्हणून आम्हाला आंघोळी करायला भेटली. तर पाऊस होता, खुबे तर काय भेटलेच नाही, जेवढे भेटले तेवढे घरी गेल्यावर दाखवू. तर डायरेक्ट घरीच भेटू. चला. फायनली घरी आलो आहे. खुबे तरी जास्त मिळाले नाही, पण आंघोळी करायला मिळाली. तर तुम्ही पण येणार असाल तर कमेंट करून नक्की सांगा. पावसाळ्यात मुलीच येऊ नका तिकडे, कारण पाणी पाऊस आल्यावर लगेच वाढतो. आला तर नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान या. येण्याच्या पूर्वी कमेंट करून सांगा, तर तुम्हाला सर्व आम्ही माहिती देऊ तिथल्या जागेबद्दल. तर आता इथे खुबे बघा किती मिळालेत, तर एवढे मिळालेत. तर आजची व्हिडिओ बघितली, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.